नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हुपरीच्या प्रथम नगराध्यक्षा सौ जयश्री गाट यांच्या पाठपुराव्याला यश. नव्या वर्षात चंदेरी नगरीला नव्या पाण्याची भेट. हुपरी नगर परिषद अमृत दोन या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत नवीन नळ पाणीपुरवठा योजनेची तांत्रिक मंजुरी ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला मिळाली असून चंदेरी नगरीचे पाण्याचे कायमचे स्वप्न पूर्णत्वास येत आहे. या योजनेच्या मंजुरीकरता गेली दीड वर्षापासून नगराध्यक्षा सौ जयश्री गाट यांच्या प्रयत्नाने व पाठपुराव्याने तांत्रिक मंजुरीस मान्यता मिळाली आहे. यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रकांत पाटील, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. गेले दीड वर्ष या योजनेचे तांत्रिक सल्लागार समितीमार्फत योजनेची रूपरेषा तसेच सर्व सर्वे करून हुपरी नगरपालिका अंतर्गत होणाऱ्या वाढीव लोकसंख्येची दखल घेऊन या योजनेमध्ये आवश्यक सुधारणा करून तांत्रिक सल्लागारमार्फत योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला सादर करण्यात आली होती. यासाठी वेळोवेळी माननीय श्री महावीर गाट व युवा नेते अमित गाट यांच्या नेतृत्वाखाली समस्त भाजप नगरसेवक व इतर पदाधिकारी यांचेमार्फत पाठपुरावा केल्यामुळे ही योजना तांत्रिकदृष्ट्या पूर्णत्वास आली आहे. सदर योजनेकरता अधीक्षक अभियंता अमित पाथरवट व मुख्य अभियंता रहाणे व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्यामार्फत तांत्रिक समितीकडून योग्य ती पूर्तता करून मुख्य अभियंता पुणे विभागकडून दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस या नववर्षात तांत्रिक मान्यता मिळाली आहे. या योजनेकरता युवा नेते अमित गाट तांत्रिक पाठपुराव्यासाठी हुपरी नगर परिषदेचे जल अभियंता प्रसाद पाटील व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कुंभार व भाजपचे पदाधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. या पत्रकार परिषदेस नगराध्यक्षा सौ जयश्री गाट, भाजप ज्येष्ठ भाजप नेते महावीर गाटांना, युवा नेते अमित गाट, भाजप शहर अध्यक्ष सुभाष कागले, सुनील कल्याणी, भाजप पक्षप्रतोद रफिक मुल्ला, माजी नगरसेवक अहमद नदाफ, संजय निकम, सचिन गाट, माजी उपनगराध्यक्षा सौ लक्ष्मी साळोखे, सुप्रिया पालकर, शिवाजी भानसे, उदय शिंदे, सुनील गाट, देवेंद्र शास्त्री, अमर कुलकर्णी, अमोल गाट सर, रोहित पाटील, सौ माधुरी कुरणे, सौ वृषाली शिंदे, सौ शालन भानसे आदी उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
हुपरी शहराचा गेली कित्येक वर्षांपासून प्रलंबित असलेला पाणी प्रश्न हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. या पाणी प्रश्नाच्या संदर्भामध्ये ही अतिशय गोड बातमी म्हणजे हुपरीकरांसाठी नवीन दररोज दैनंदिन पाणी पुरवठा करू शकणारी योजनेस काल रोजी आपल्याला तांत्रिक मंजुरीची प्रक्रिया असते ती पूर्ण झालेली आहे. या कामी आमचे नेते सुरेशरावजी हळवणकर साहेब, आमचे नेते माननीय मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील, देवेंद्र फडणवीस साहेब आणि जिल्ह्यातील सर्व भाजपा नेत्यांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे आणि हुपरीवासियांचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल याची एक ही ठाम अशी आपल्याला खात्री मिळालेली आहे. धन्यवाद.
Vasundhara Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.